विधानसभेची निवडणूक ही लोकशाही आणि संविधान वाचवणारी आहे. पृथ्वीराज पाटील यांचं मत म्हणजेच राहुल गांधींना मत, खासदार इम्रान प्रतापगडी. सांगली, दिनांक तेरा. भाजपा महाराष्ट्र लुटून गुजरातला नेत आहेत. जाती धर्मात तेढ निर्माण करून नागरिकांमध्ये द्वेष निर्माण करत आहेत. खासदार राहुल गांधी यांनी चार हजार किलोमीटर पायी चालत भारत जोडो यात्रा केली, ती नफरत छोडो भारत जोडो यासाठीच. महाराष्ट्रातील मुली आणि महिलांचं लैंगिक शोषण आणि अत्याचार भयानक आहे. महागाई प्रचंड वाढलेली आहे. चारशेचा गॅस आता एक हजारवर झालेला आहे. कफनवर जी एस टी, शाळेच्या दप्तरवर जी एस टी आणि हे महायुती सरकार लुटारू आहे. पृथ्वीराज बाबा यांना विधानसभेत पाठवणं म्हणजेच भारत जोडो यात्रेत राहुल गांधींच्या कामाची मजुरी आहे. लोकशाही आणि स्वातंत्र्य धोक्यात आलेलं आहे आणि ते वाचवण्यासाठी पृथ्वीराज पाटील यांना भरघोस मतांनी निवडून द्या. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. राज्यभर महाआघाडीची हवा आहे. पृथ्वीराज पाटील हे गेल्या निवडणुकीत अत्यल्प मतांनी हरले, पण गेली पाच वर्ष ते सांगलीसाठी राबत आहेत आणि त्यांना स्वतःच्या प्रपंचापेक्षा हात या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा, असं आवाहन आज सांगलीत पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत खासदार इम्रान प्रतापगडी यांनी केलं आहे. आणि यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले, जर दोन हजार एकोणीसला खासदार इम्रान प्रतापगडी सांगलीत आले असते तर मी विजयी झालो असतो. शंभर फुटी शामरावनगर हा भाग कष्टकरी कामगार प्रवर्गातील आहे, लोकवस्तीचा आहे. इथला इनाम जमिनीचा प्रश्न सोडवण्यासाठी आणि त्यांची नरक यातनेतून सुटका करण्यासाठी मला इथले लोक विधानसभेत पाठवणार आहेत. माझा लढा धर्मांध शक्तीशी आहे. अपक्षाला मत म्हणजेच भाजपाला मत होय. सावधपणे काँग्रेस आणि महाआघाडीच्या हातावर मतदान करा. गेल्या वेळची थोडक्यात हुकलेली आमदार होण्यासाठीची संधी मला परत द्या. सांगली अधिक चांगली केल्याशिवाय मी राहणार नाही. यावेळी निरीक्षण खासदार करण सिंग, आमदार प्रकाश नाहटा, शंभूराज काटकर, रज्जाक नाईक, मुन्ना कुरणे, करीमभाई मेस्त्री, मयूर शेठ पाटील, ताजुद्दीन शेख, अभिजित भोसले, मंगेश चव्हाण, किरण सूर्यवंशी, बल्लू केरीपाळे, आसिफ बावा, शेरुभाई सौदागर, उमर गवंडी, इरफान जमादार, बाबागंड पाटील, मनसूर नाईक, शाहरुख सनदी, प्राध्यापक एन डी बिरनाळे, अजीज मेस्त्री, अज्जू पटेल, इलाही बारुदवाले, आयुब बारगीर, फारुख मुल्ला, विपुल आणि बंडू केरपाळे, अमीर शेख, इरफान शिकलगार, रवींद्र वळवडे, ज्योती आदाटे, कल्पना शेळके, सुकुमार कांबळे, अजय सूर्यवंशी, डॉक्टर नामदेव कस्तुरे, परिसरातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS.